शाळा माऊलीच्या प्रती असणाऱ्या या भावना आहेत. लेखन श्री उमेश धसके. बिलगून आईस पुन्हा कंठ दाटून आला, हात फिरला जणू मायेचा आशीर्वाद हाच लेकराला. नमवितो आज माथा चरणी तुझ्या ग आई, नमवितो आज माथा चरणी तुझ्या ग आई. अजूनही कानात घुमतो नाद घंटेचा आणि मधुर ती अंगाई. आता विसाव दे क्षणभर तुझ्या कुशीत, आता विसाव दे क्षणभर तुझ्या कुशीत. बघ ही सरस्वतीचा मळा दिसतोय आज खुशीत, दिसतोय आज खुशीत. आई आज तरारलो मनी बालपण ते पुन्हा नव्याने, आई आज तरारले मनी बालपण ते पुन्हा नव्याने. आज प्रकाशमान केले सरस्वतीला तेव्हाच्या त्या इवल्या दिव्याने. फळा खडू अन हसरी बाके, नवचित्रांची नवी पुस्तके, धडे कविता विषय नवे, बोलक्या भिंती छान दिसे. रूप आगळे तुझे माऊली, बघता मने हरवून गेली. स्वप्नातील शाळा आमची आज नव्याने साकार झाली. आई तुझे कसे मी सांग फेडू मी पांग, तुझ्या मायेचा कधी लागणार नाही ग थांग, लागणार नाही ग थांग. The modern education society कोरेगावच्या सरस्वती विद्यालय, Saraswati English medium school Koregaon, Kantilal Virchand Bhandari प्राथमिक विद्यालय कोरेगाव, शारदा विद्यालय एकंबे, रघुनाथमल दरगाजी ओसवाल विद्यालय Jamba Triputi, the Bombay Metal Exchange Charitable Trust विद्यालय आझादपूर या विद्यालयांच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा 19 जानेवारी 2025 रोजी सरस्वती विद्यालय कोरेगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्याला सर्व शाखांचे माजी शिक्षक, माजी विद्यार्थी मोठ्या उत्साहाने उपस्थित होते.